काही चित्रपटांच्या सुरुवातीला केवळ 18 वर्षावरील असा संदेश येत असतो. तसाच संदेश येत्या काळात सोशल मीडिया वापरकर्त्यांसाठी आल्यास आश्चर्य वाटायला नको. त्या दृष्टीने केंद्र सरकारने तयारी सुरू केली असून प्रस्तावित कायद्याचा मसुदा तयार केला आहे. हा कायदा म्हणजे सोशल मीडिया निर्बंध असा असून हा वास्तव ठरेल की मृगजळ असेल अशी शंका निर्माण होणे स्वाभाविक आहे. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहत आहात सागर डिजिटल. दर्शक हो, आजचा विषय आहे सोशल मीडिया निर्बंध वास्तव की मृगजळ. चीन, रशिया, ब्राझील, ऑस्ट्रेलियासह काही इस्लामी देशात युवकांना सोशल मीडिया वापरावर निर्बंध आहेत. तसे निर्बंध येत्या काळात भारतात लागू होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने मुलांच्या सोशल मीडिया वापरावर निर्बंध येणार आहेत. त्यासाठी केंद्र सरकार डिजिटल वैयक्तिक डेटा संरक्षण नियम तयार करत असून त्या कायद्याचा मसुदा सार्वजनिक करण्यात आला आहे. त्यानुसार 18 वर्षाखालील मुलांना सोशल मीडिया वापरण्यावरही पालकांची संमती अनिवार्य ठरणार आहे. सोशल मीडियाच्या बेसुमार वापरामुळे युवकांमध्ये गुन्हेगारी, नैराश्य, एकाकीपणा, चिडचिडेपणा आणि अन्य मानसिक व शारीरिक व्याधी वाढल्या आहेत. आजकालचे पालक आपल्या मुलांना वेळ देत नाहीत, मात्र गॅजेट सहज देत असतात. त्यात तो मुलगा नेमका कुठल्या संकेतस्थळाला भेट देतो, कोणत्या प्रकारचे गेम्स खेळतो याकडे पालकांचे फारसे लक्ष राहत नाही. त्यातूनच बाल गुन्हेगारीचे प्रमाण सातत्याने वाढत आहे. यावर नियंत्रण आणण्यासाठी मुलांना सोशल मीडिया वापरण्यावर पालकांची संमती अनिवार्य असलेला हा कायदा वास्तवात येईल का, की हा कायदा केवळ कागदावर राहून मृगजळ ठरेल, हे येत्या काळात दिसेलच.